दोस्तों, आज सवेरे सवेरे शुरुआत हो गई अपनी गांव में से। अपने को जाना है चिखली तुअर लेके। उधर जा रही बोलते तुअर 10,000 तो 11,000 रुपये भाव। ये देखिए हमारे गांव का मारुति राया का मंदिर। मंडळी, आम्ही चाललो आज चिखलीला तूर घेऊन इकायला. चला मंडळी, आता आम्ही पोहोचलो टेंभुर्णीमध्ये. चला मंडळी, आता मी पोहोचलो होतो जाफराबादला. इथून चाललो मी आता चिखलीला तूर घेऊन. चला मंडळी, आता मी पोहोचलो चिखलीमध्ये आणि मी जाणार इथून मार्केटमध्ये. मी आलो होतो चिखली मार्केटला. इथं चालू आहे तूर 12,000. कोणाला आणायचे असेल तर लवकर घेऊन या. हे MIDC मधलं दुकान, वाघ म्हणून नाव आहे दुकानचं. या लवकर येऊन, 12,000 चालू आहे तूर. कोणतं योगेश?
जाधव.
चला मंडळी, मी चाललो होतो तूर इकून घरी. हे पाहू शकता तुम्ही, हे आमच्या गावाच्या अद्रक धुवायच्या मशनी. मी चाललो आता इथून घरी. मी आलो टेंभुर्णीमध्ये. इथं भरायचं आहे आपल्याला ठिबक. तर चला, दाखवतो तुम्हाला आता ठिबक. आता ठिबक घेऊन एक काळू भाऊचं हे आणलं 4 एकराचं ठिबक.